सध्या मुंबई येथील कबुतरांचे कबूतरखाने बंद करण्यावरून मोठा वाद पेटला आहे. या पार्श्वभूमीवर कबुतरांकडून खरंच आरोग्याला धोका संभवतो का? असेल तर हा धोका नेमका काय आहे, तो कसा टाळता येऊ शकतो, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी Dr. Amol Annadate. मानवांचा कबुतरांशी संपर्क आल्याने जवळपास 60 प्रकारच्या आरोग्य समस्या उद्भवू शकतात. यापैकी काही सांगायच्या झाल्यास कबूतर हे फंगल जंतू संसर्ग, टायफॉइड करणारे साल्मोनेल्ला आणि फ्लू म्हणजे सर्दी खोकला करणारे सिटॅकोसिस या नावाच्या विषाणूचे संसर्गाचे वाहक असतात. एका वैद्यकीय अभ्यासातून असं दिसून आलंय की फुफ्फुसांच्या ज्या आजारात दाह, ज्याला आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये इन्फ्लमेशन म्हणतो, त्यापैकी 47% आजार हे कबुतरांच्या विष्ठेशी संबंधित असतात. याचं कारण असं असतं की काही लोकांना कबुतराची विष्ठा आणि त्यांचे पंख यांची ॲलर्जी असते. यामुळे लहान मुलांना आणि मोठ्यांनाही निमोनिया होतो, ज्याला आम्ही हायपर सेन्सिटिव्ह निमोनिया किंवा बर्ड फेन्सियर्स डिसीज असं म्हणतो. पहिल्या 6 आठवड्यात कबुतरांमुळे होणारा निमोनिया बरा होऊ शकतो, पण त्यापुढे जर कबुतरांशी संपर्क सततचा आणि कायम राहिला तर फुफ्फुसांना कायमची इजा होऊ शकते. ज्या लोकांच्या घरात खिडक्यांमध्ये कबुतरांची घरटी असतात त्यांना या आजारांपासून सतर्क राहायला हवं, कारण हा आजार जास्त काळ जर राहिला तर फुफ्फुसांचं फायब्रोसिस होतं, म्हणजेच ते आकसून जातात आणि रुग्णाला 24 तास ऑक्सिजनची गरज पडू शकते. कबुतरांच्या विष्ठेमध्ये ॲस्परजिलस हे फंगस असतं, ज्यामुळे हिस्टोप्लाझ्मॉसिस हा फुफ्फुसांचा संसर्ग होतो. यातूनच पुढे इंटरस्टिशियल लंग डिसीज म्हणजे दीर्घकाळ चालणारा फुफ्फुसांचा आजार होतो, ज्याला आम्ही क्रोनिक लंग डिसीज असं म्हणतो. एक कबूतर वर्षातून 11.5 किलो एवढी विष्ठा निर्माण करतं, जी हवेत पसरते आणि श्वासाच्या मार्गातून ते फुफ्फुसात जाते. मग हा धोका टाळण्यासाठी नेमकं काय करता येईल? कबूतरखानासारख्या एका ठिकाणी खूप जास्त कबुतरांना दाणे टाकणं आपण टाळायला हवं. घराभोवती आणि खिडकीत कबुतरांना घरटी करू देऊ नका. गॅलरी व खिडक्यांना कबुतरांसाठी खास मिळणारी संरक्षक जाळी लावून घ्या. घरात व छतावर स्वच्छता करण्याआधी स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे वेट मॉपिंग करा आणि मग झाडून घ्या. कबुतरांशी संपर्क येत असेल आणि फुफ्फुसांशी संबंधित काहीही त्रास झाला तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. धन्यवाद.